आज आपण बनवणार आहेत फिश फ्राय. तर त्यासाठी आपण सर्वात आधी त्यांना मॅरिनेट करून घेऊया लिंबू आणि अद्रक लसूणचा पेस्ट टाकून. तर आज आपण हे फिश फ्राय एअर फ्रायरमध्ये विदाऊट ऑइल बनवणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी त्यांना मॅरिनेट करणं गरजेचं आहे, कारण ते पूर्णपणे कोरडे नको व्हावे, ज्युसी राहावे म्हणून लिंबू आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून आपण त्यांना अर्धा तासासाठी मॅरिनेट करणार आहेत. oil free असल्यामुळे ते हेल्दी पण होतील. आज इथं आपण सुरमई फिश घेतलेला आहे. तर सर्वीकडे आपण अद्रक लसूणची पेस्ट आणि लिंबूचा रस लावून घेतला आहे. मी इथे रेडीमेड मसाल्याचा वापर करत आहे, fish fry Kolhapuri special Kolhapuri मसाला. यामध्ये तर तिखट वगैरे सर्वच असतं, पण तुम्हाला हे अजून तिखट हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. तर मी इथं हळद, धना पावडर आणि अर्धा चमचा तिखट वापरला आहे आणि सोबतच थोडे मीठ घालूया. आता हे एकत्र करून यात थोडं पाणी घालून पेस्ट बनवून घ्यायची. जास्त प्रमाणात पाणी घालायचं नाही आहे, कारण मासे हे थोड्या प्रमाणात पाणी सोडतच असतात, म्हणून जास्त पाणी घालू नका. मासे छान कुरकुरीत व्हावे म्हणून रव्याची कोटिंग आपण त्याला देऊया. तर इथे रवा घेतला आहे, त्यामध्ये मीठ आणि तिखट घालूया, जेणेकरून जी कोटिंग आहे ती फिकट लागणार नाही, तेही चव यायला पाहिजे म्हणून. मासे मॅरिनेट झाले आहेत, तर आपण त्यांना आता मसाल्या मसाला लावून वरून रव्याचं कोटिंग देऊया. याचप्रमाणे आपण सगळे मासे तयार करून घेणार आहेत.
तुम्ही बघू शकता यात कोणत्याही प्रकारचं ऑइल आपण वापरलं नाही आहे, ते oil free आहेत. चला आता आपण याला एअर फ्रायरमध्ये ठेवूया. पंधरा मिनिटांसाठी आपण याला एअर फ्रायरमध्ये ठेवूया एकशे पासष्ट डिग्री सेल्सिअसने. पंधरा मिनटं झाली आहेत, चला बघूया. तुम्ही बघू शकतात मासे अगदी कुरकुरीत झाले आहेत, तेही बिना तेलाचे आणि अगदी पंधरा मिनिटात झाले आहेत. आणि चवीलाही ज्याप्रमाणे आपण फ्राय करून खातो तीच चव यांनाही आलेली आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा रेसिपी.